Chandgad Live News या न्यूज पोर्टलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चंदगड तालुक्यातील दाटे येथील परशराम नाईक हा युवक नारळाच्या झाडावर अगदी सहजरित्या चढतो. कोणतेही हत्यार, कोणतेही साधन नसताना फक्त आपल्या हातापायाच्या शक्तीवर व स्वतःच्या युक्तीवर उंच उंच असणाऱ्या नारळा झाडावर अगदी सहजरित्या चढतो. झाडावर चढून झाडावरील नारळ काढणे तसेच झाडाच्या मोठमोठ्या वाळलेल्या फांद्या तोडणे व तेथील साफसफाई करण्याची कामे अगदी मोठ्या धाडसाने करतो.
मी परशुराम नागोजी नाईक, राहणार दाटे. नारळ काढायचा धंदा मी गोव्यात शिकलेलो आहे आणि आज तेव्हापासून ते आजपर्यंत 7 वर्षे मी धंदा करत आहे. आणि सुरुवातीला मी नारळ काढायला गोळा करायला जात होतो, ते कोकणातले लोक काढत असताना मी ते बघत असून त्यांचं शिकून मी परत आता झाडावरती काढतोय नारळ. तेव्हापासून माझे नारळ काढणं चालू आहे. झाडं पाडणे, झाडं स्वच्छ करणे इत्यादी कामं, झाडांना खत घालणे इत्यादी कामं करत आहे.